सर्वांना प्रथम माझा सर्वांना नमस्कार. आणि आजचा आपला विषय असा आहे की मनुष्याचा जीव कोण घेते? आज आम्हाला माहीत पडले की आमचा जीव कोण घेते. आज बघा, जगामध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत आणि इतके जात आहेत की आम्ही बोटर मोजू शकत नाही एवढे धर्म आहेत, एवढे पंथ आहेत आणि असं विशिष्ट लोकांचा समुदाय आहे. आज विचार करा, प्रत्येकाचा आज समजा प्रत्येकाचा जीव घेणारा देव वेगळा असेल. आज समजा कोण लिंगायत आहे, कोण जैन आहे, कोण मुसलमान आहे, कोण मराठा आहे, कोण दलित आहे, कोण बौद्ध आहे, असे कोण ख्रिश्चन आहे. आज प्रत्येकाचा जीव घेणारा देव वेगळा असेल काय? आज बघा, मनुष्य मरतो म्हणजे काय होते, त्याच्यातनं आत्मा निघून जाते. आणि जगामध्ये असा कुठला धर्म नसणार आहे की तो देव नाही असं म्हणणार. एक ठराविक लोक सोडली तर प्रत्येकाचा देवावर विश्वास आहे. आज आम्हाला पक्क माहीत पाहिजे की मनुष्याचा जीव कोण घेतोय. आज विचार करा, असं असेल काय? आज समजा मी जातीने लिंगायत आहे, ह्याचा जीव घेणारा महादेव आहे. आज समजा कोणतरी समजा मुसलमानचा माणूस आहे, त्याचा जीव घेणारा अल्लाह असेल. आज समजा कोण ख्रिश्चनाचा आहे, त्याचा जीव घेणारा येशू ख्रिस्त असेल. आम्हाला या गोष्टीचा उलगडा व्हायला पाहिजे आणि खरोखर समजून घ्या. आज समजा आम्ही एखाद्याला चुकीचं ठरवतोय तर त्याला आम्ही खरं सांगायला आपल्याकडे यायला पाहिजे. आणि विषय समजून घ्या, विषय हा जीवाचा आहे, हा विषय आत्म्याचा आहे. बरं, अनेक गोष्ट मला सांगा, जगामध्ये अनेक जन्म आहे, प्रत्येकाचा स्वर्ग नरक वेगळा असणार आहे काय? आज समजा ह्या माणसाला स्वर्गात घेणार देव वेगळा आहे, त्या माणसाला स्वर्गात घेणार देव वेगळा आहे. आज समजा त्या माणसाला नरकात टाकणार देव वेगळा आहे, त्या माणसाला नरकात टाकणार देव वेगळा आहे. असं काय आहे काय? आज आम्हाला ह्या गोष्टीचा उलगडा व्हायला पाहिजे. आणि हे जग चाललंय कसं ह्याचा पण आम्हाला उलगडा व्हायला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, ह्या सगळ्या गोष्टीचा उलगडा व्हायला नाही आम्हाला शास्त्राचा अभ्यास पाहिजे. आणि ह्याचा उलगडा फक्त तुम्हाला ह्या ग्रंथातच होणार. आज समजा हा ग्रंथ खोटा आहे तर तुम्ही आम्हाला सांगा की बाबा हे महाराज तुमचं चुकीचं आहे आणि हे आमचा ग्रंथ खरा आहे. तर तुम्हाला सांगतो, विषय समजून घ्या. विषय तुमच्या जीवाचा आहे, तुमच्या आत्म्याचा आहे. आणि आज मनुष्याचा सगळ्यात मोठा शत्रू कोण असेल तर त्याचा धर्म हा त्याचा फार मोठा शत्रू आहे. आम्ही त्या धर्माला नाव ठेवतोय, त्या धर्मामध्ये हे चुकीचं म्हणतोय, त्या धर्मामध्ये हे चुकीचं म्हणतोय. मग खरं काय आहे? लोकांनी आज तुम्हाला खरं सांगता आलं पाहिजे. आणि खरं फक्त हे एकच शास्त्र आहे, पवित्र शास्त्र. आणि ह्या पवित्र शास्त्राद्वारे तुम्हाला सत्य समजणार आहे. आज समजा आणि समजा आज कोणाला वाटतंय की महाराज लोकांना चुकीचं शिकवायला आहे, तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमचं ऐकतो, आम्हाला काय अडचण नाही. ज्ञान घेणं काय चुकीचं नाही. आणि जर काय समजा मी लोकांनी सत्य सांगायला लागलोय आणि तुम्ही माझा विरोध करताय किंवा तुम्हाला ते पटत नसलं तर तुम्ही लई मोठं पाप करताय. हां, 100%. आज एखादी मनुष्य तुमचा जीव वाचवायला आलाय, तुमचा आत्मा वाचवायला आहे आणि जर तुम्ही त्याला विरोध करायला लागला, सगळ्यात मोठं पाप आहे आणि ह्याचा हिशोब तुम्हाला द्यायला लागणार. आणि विशेष समजून घ्या, येणारा काळ फार भयानक आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा जीव घेणारा देव एकच आहे, एकच आहे, एका दुसरा देव नाही. आणि हे तुम्हाला कळणार कसं? आणि ह्या जगामध्ये दोन प्रकारचे देव आहेत, एक काल्पनिक देव आणि एक वास्तविक देव. काल्पनिक देव म्हणजे कसं आहे, मनुष्याच्या कल्पनांनी तयार केलेला देव. आणि वास्तविक देव म्हणजे काय, ज्याचं अस्तित्व आहे त्याला वास्तविक देव म्हणायचं. आणि हे आम्हाला कळणार कसं? फक्त हे शास्त्र कळणार, ह्याच्याशिवाय आम्हाला काय कळणार नाही. आणि ह्या शास्त्राचं नाव आहे पवित्र शास्त्र. तुम्हाला सांगतो, 1 लाख कोटी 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 प्रश्न तुम्ही विचारा, सगळ्या प्रश्नाची उत्तरे घालणार. आणि एका जरी प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्यात नाही घावलं तर हे शास्त्र खोटं आहे. आणि खरोखर समजून घ्या, विषय जीवाचा आहे आणि जीव घेणारा देव हा एकच आहे. आणि त्याचं नाव मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः अभ्यास करा आणि ते कोण आहे तुम्ही जाणून घ्या, मग तुम्हाला कळणार की ह्यो महाराज जे शिकवायला लागलाय ह्यो आमचा ह्यो जीव वाचवायला लागलाय. आणि खरोखर समजून घ्या. आणि एवढं बोलून मी थांबतो आणि मी काय तर चुकीचं बोललो असेल तर मला क्षमा करा.